I I हा काय माय ती माझी भाऊजाई, काय तिला गिन्यान आहे का नाही? ही स्टॉल इथंच पडलाय, कुलूप बाहेरच ठेवलंय, इतके मोठे भांडे घासायचे राहिलेत. हम्म तिला काय म्हणायचंय? ती भाऊ माझा दाद्या गिन्यान गेलेला, त्याला बदा बदा हाणून रिकामा नाही का तिला करायला येत. जाऊ दे माय. I I काय माय माझी माय, तिला अजून का ना गेलाय सुनाला धाका ठेवायचं. जाऊ दे माय, मी कशाला आले. I पप्पा दादू I I आय माझं आयुष्य वाटुळ झालं वाटुळ.
अगं माय काय झालं का?
ती तसला नवरा, ती तसले त्याच्या घरचे लोक.
कशानं तुझं आयुष्य वाटुळ झालं?
आणि काय काय तुला कुणी सांगितलं होतं माझं कमी वयामध्ये लग्न करून द्याया?
ह्याच कमी वय ग बाय, वीस वर्ष वय होतं काय? तीस वर्षात म्हातारी झाल्यावर तुझं लग्न करायचं होतं का काय?
अगं ए आय, मी रडत पडत आले आणि तू तर मला टोमणेच मारायला लागली.
हा गप गप रडू नको, गप डोळे पुस डोळे. माय औसबी नाही आले. बरं नाही ना, राहू दे राहू दे, काय झालंय सांग.
अग ती माझी सासू आणि माझा नवरा सकाळी मला चार वाजता उठविते. चार वाजता, चार वाजल्यापासून नऊ वाजता तर सगळं घरातलं काम करते या, आणि दहा वाजता रानात जाते, रानात ऊस खुरपायला.
मग काय होतंय माय, करावं लागतंय आपल्या संसारासाठी.
काय मी एकटीनच करावं लागतंय का? त्या नवऱ्याला नाही का कामधंद्याची गरज, त्यांना नाही का करावं लागत? बरं ती जाऊ दे, रानातून येते या लगेच पाणी भरते, संध्याकाळचा स्वयंपाक करते, सगळं काम मलाच करायला लावते बाई. माझं वाटुळ वाटुळ झालं. कुठं गेले ती पप्पा?
कामाला गेले तर येतील आता दुपारा. बरं ती जाऊ दे, विवेकला का आणलं नाहीच?
माय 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 नाव घेऊ नको त्या पोराचं. ती पोरग बी त्यांच्यासारखंच हाया. मी त्याला खाऊ पिऊ घालते, सकाळी लवकर उरकून शाळेत लावते आणि शाळेतून आला की म्हणते मम्मी पप्पा कुठं गेले, मम्मी आजी कुठं गेली. का ग मी त्याची माय नाही का? त्याला आजी लागती, पप्पा लागतोय, मी नाही का ग लागत? आणि काय ग तुझी लेक एवढी रडायला लागली तरी तू त्या विवेकलाच विचारायला लागलीस का? काय माय तू एक माय आहेस ग माय.
तसं नाही ग माय, लेकरू म्हणलं तुझ्या संग चार पाच दिवस राहिलं असतं.
बरं बरं येईन आणाय दहा बारा दिवसानं. आणि होय ग आय, कुठे गेली ती तुझी कतांडी सून?
तिनं काय केलं तुला?
काय केलं तुला? काय आय तुला बी पटत आहे, तिला कळत नाही आपल्या घरी ननंद आली या, तिला काय पाणी द्यावा, चहा द्यावा. अगं अगं आय कवा तिला तू शिस्त शिकवितीस काय बाई? मला तर काय तुझ्या पुढं डोकं फोडून घ्यावा का काय करावं म्हणूनच कळाना झालंय बघ.
अनिता पाणी चहा आण ग. नाही नाही चहा पाणी कर बरं लेकराला, पाणी आण पाणी आधी.
काय बाय I तुझी सून, अगं असं नुसता आणता म्हणून सुद्धा हिथं आली पाहिजे या. अगं जरा डोळ्याच्या धाकाखाली ठेव तिला, डोळ्याच्या धाकाखाली. आताच झाला अजून आली नाही. काय माय कवा सून सांभाळायची शिकणार आहेस तू? तुझं तर काहीच होणार नाही माय, जाऊ दे. आणि काय गाय बाहेर तसला पसारा केला या, मी होते तवा कसलं घरदार नीट ठेवीत होते. अगं ती भांडे तिथंच, ती स्टॉल तिथंच. आणि आय तुला कळत नाही का ग? त्या सुनाला सकाळी चार वाजता उठवावा, सगळं झाड झूड करायला लावावं. आता तर सारवायचं राहिलं नाही, सगळं खा खा धुवून घ्यायचं. कसली मला त्या कोलगेटची ठेस लागली.
कोलगेटची ठेस?
अगं त्या कोलगेटला अं, ठेस काढून पडत होते की मी मरणाची. कसं करावं आणि कसं नाही आहे तुझं.
हम्म.
तिला जरा सकाळच्या तीन वाजता उठून जा, तीन वाजता.
तीन वाजता?
आपलं चार वाजता, चार वाजता उठू जा. म्हणजे आता पुस्तक सगळे काम धंदे क्लिअर खट होते तर. आणि मग सगळं काम धंदा ही ती करून झालं की लगेच काय करायचं, तिला दळण भरडण सगळंच काम करायला लावायचं. आणि तो अजिबात काम करायचं नाही, लेकराला घेऊन बसायचं. आया पिवळी कुठे आहे, पिवळी?
अगं तिला सर्दी झाली, ती झोपली या.
सर्दी झाली? हम्म, तुझ्या त्या सुनानं खाल्ल्या असेल किती कसल्या मावा कुल्प्या, आईस्क्रीम, माझा बिजा पिली असेल की.
अगं आता पावसाळ्याचं आईस्क्रीम अन माझा आईस्क्रीम कुल्प्यान कुठं असत्यात ग काय बाईनू तसलं?
अगं आय जाऊ दे बाय, तुला काय कळत नाही, तुला काय दाखवू दाखवू खाईन पिन का? बरं जाऊ दे, बघ आली का चहा घेऊन, माझा नरड सुकाय लागलं या. काय गाय बाहेरचं झाडून झुडून काय काढलं नाही, ती स्टॉल तिथं पडला, ती भांडे तिथं, किती मी घसरून पडत होते.
घसरून पडत होतीच.
बरं जाऊ दे I I तू सांग बरं, मी होते तवा मी किती घरदार नीट नाटकं ठेवीत होते बाई.
तू नीट नाटकं ठेवीत होतीच.
अगं ही बाहेरचा राडा बिडा उचली जा की, अशी घाणघुण ठेवी जाऊ नका.
अगं उशिरा उठली या म्हणून झाडलं नसल तिनं आज.
काय सांगायला लागलीस माय, उशिरा उठली म्हणून काय तुझ्या जीवाला पटत आहे की? तुला तिला सकाळी तीन वाजता उठवा येत नाही का?
तीन वाजता?
आपलं छी चार वाजता, चार वाजता चार वाजता उठल्यावर मग सगळं काम धंदा करायला लावायचा, झाडून झुडून निर्मळ आरमळ करायला लावायचं. तुम्हाला तर काय आता सारवायचं नाही, नुसतं खा खा धुवून घ्यायचं आहे सगळं. आयतं भेटलंय की मग कशाला उठू वाटून सकाळी लवकर. आणि कुशाला म्हणती उशिरा उठली, काय तुला पटत आहे की माय? जाऊ दे माय. बरं आहे, पिवळी कुठे गेली?
अगं माय तिला लय सर्दी झाली म्हणून झोपली ती.
हम्म, सकाळी तर उठत नाही सर्दी. हा खाता असन की ती आईस्क्रीम, मावा गारीगार माझा काय मा.
अगं पावसाळ्यात आईस्क्रीम अन माझा आणि तीन काईन बाई असतंय का ग आता माये?
हा आय अगं बाय, अगं माझा गळा सुकायलाय ना, सांग की तुझ्या सुनाला पाणी आणायला.
बोलव लवकर. काय माय. अगं आय, आणती का नाही तुझी सून? अगं इथं माझं नरड कोरडं पडलं की. अगं आय, मी बस स्टँड पासून इथवर चलत आले या.
मला तर आटूचा बाहेर आवाज आला होता.
हा हा ग, ती हिथं भेटला कोपऱ्यामध्ये आटू, म्हणून त्याला दहा रुपये दिले आणि त्यानं मला हिथं आणून सोडलं. सांग लवकर तिला पाणी घेऊन यायला. काय गय माय, तिकडं ती सासू सासरा नवरा आणि इकडं ही तुझी सून. मला कुठं जगावा का मरावा काय कळना झालंय. कुठं राहू मी, कुठं? तिथं राहू का तिथं राहू का जाऊ त्या छतावर राहायला का जाऊन राहू कुठं?
थांब थांब, तुझा बाप येऊस तर.
अगं तू माय आहेस का कोण आहेस ग? मायच आहेस ना माझी. खुशाल म्हणायला लागली थांब थांब तुझा बाप येऊस तर. अगं मी कुठं जाणार नाही, हिथंच राहणार. हिथं ही माझ्या बापाचं घर आहे, बापाचं, माझ्या स्वतःच्या बापाचं घर आहे ही.
आता तूच म्हणतीस जाईन, तूच म्हणतीस राहीन, मी म्हणलं का तुला जा म्हणून? बरं बरं,
धरा मामी पाणी.
हा धर पाणी.
धरा मामी पाणी. तुझ्या सोनाला काय लाज वाटायली का माझ्या पुढे यायची?
अगं चहा ठेवलाय गॅसवर, उता येईन म्हणून तिला पाणी दिलंय माझ्याकड.
हम्म, तुला तर सगळीच भविष्यवाणी कळती तिथं बसल्या बसल्या.
उठ माय, आंघोळ कर जा. तुझी आंघोळ होस तर मी शाबू बनवते, मग शाबू खान आराम कर.
काय कराय, थोडेसे बटाट्याचे चिप्स तळ, थोडीशी भगर बी बनव आणि हाय का नाही शेंगदाण्याची आणि बटाट्याची भाजी बनव मस्त पैकी. आणि रताळे आहेत का रताळे? तेवढे रताळे बी शिजाय टाक. एक लिटर भर दूध आण आणि दोन किलो साखर आण.
तुला खायचंय का गाव जेवण द्यायचंय? या
अगं आय, चार दिवस झाला मी उपाशी आहे, चार दिवस.
चार दिवस झालं उपाशी आहे आणि एवढा खणखणीत आवाज कसा हाया?
अगं आय, सकाळपासून उपाशी आहे, सकाळपासून बनवेल की माझ्या सासून स्वयंपाक, पनीरची भाजी, तंदुरी, पावभाजी. बाय बाय I, असलो भारी भारी आज बनवलं होतं का नाही? हॉटेलमध्ये तरी काय बनवतात, असलं बनवतात. जेव्हा मला उपास असेल ना तेव्हा सगळा स्वयंपाक बनवतात. मी खाऊन खाऊन काय खाते एवढं तेवढं
एवढं तेवढं.
I I, तू बनव बनव पटकन सगळं, मी आंघोळ करून आले. चल गय माय, आता मस्त आंघोळ बिंघोळ झाली, डोकं विचारलं, मेकअप केला, आता फरावळ करते. आई, ए आई, आया, गेली का ही आई?
बोला की ताई.
तू काय माझी आई आहेस का?
अहो नाही हो ताई तसं, मामी जरा बाहेर गेलेत ना म्हणून मी आले या.
बाहेर बाहेर कुठे गेली? मला मरणाची भूक लागली.
अहो ती शेजारच्या बाया आल्या होत्या, ती गावात सप्ताह बसलाय ना, त्या सप्त्यामध्ये आज फराळीचं जेवण आहे म्हणून तिकडे गेल्या त्या.
माय सख्खी आई आहे का सावतर आहे आई आहे मला कळतच नाही. स्वतः एकटीच गेली जेवाय सप्त्यामध्ये, मला तर निघाले बी नाही. <laughs> बरं बरं जाऊ दे, जा आईनं काय काय फराळाचं केलंय का ती घेऊन ये, मला लय भूक लागली, मस्त पैकी खाते आणि आराम करते. जा बरं पटकन.
हम्म, धरा ताई.
हे काय शाबू आणलास का? बरं बरं शाबू बी राहू दे आणि जा हे सगळंच घेऊन ये. काय बारी बारी ना खाणार नाही, मी एकदाच खाणार हाया. ए बाई <laughs> काय लागलं शाबू?
नाही नाही शोभा, काय झालं खा की.
अगं बाई आईनं बनविलेला आणि ग ही न ग मला.
अव काय सांगू तुम्हाला ताई, मामी बसल्या होत्या बनवायला की लगेच गॅस संपला.
हा म्हणूनच गेली स्वतः सप्त्यात जेवायला आणि मला दिला दुकानाचा लायलन शाबू. धर, मला नाही खायचा.
अहो ताई तोवर खा, ही आलते मगाशी, मी त्यांना सांगितलंय येता येता गॅस घेऊन या म्हणून, ते आणून देतील गॅस, तोवर खा. थांबा मी तुम्हाला पाणी आणते.
काय काय बनवाय सांगितलं होतं आणि माझ्या पुढे ठेवला ही लायलन शाबू बचा बचा शेंगदाणे टाकून.
Mummy mummy mummy.
माय माझं लेकरू आलंय काय माय.
विवेक, आलात तुम्ही?
हो.
आणि कोणासोबत आला?
माझ्या पप्पा सोबत.
होय, आणि कुठे येतं मग भाऊ कशी दिसणार आता?
पप्पा गेले मागाच.
का हो, घरापर्यंत तरी आणायचं की त्यांना चहा पाणी केलं असतं.
बाया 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 चहा पाणी करणार हा एका सकाळपासून येऊन बसले या. अगं मला साधा चहा तर चहा नाही, नुसतं पाणी पाजलंय आणि जेवाय मागितलं तर दुकानचा लायलन शाबू चालत आणि म्हणे त्याला चहा पाणी करणार आहे. आणि कुठून चहा पाणी करते, तुझा गॅस तर संपला की. चहा पाणी करणार तुझी काय चुकच नाही ग, ती माझी माय आणि भाऊ लयच आहेत की मी मिळ. अगं आजकाल लोक सुनाला बदा बदा हाणते, तर ती बिचारी तुला हाणायचं तर लांबच राहिलं, साधं बोलत सुद्धा नाही तर, म्हणून तू अशी हायचा. जाऊ दे माय. माय माझं लेकरू किती खराब झालंय रे वागा, तुला काय खाया पिया बी देत नव्हते का काय? माय किती शर्ट बी गळायला लागलंय गाय लेकराचं, काळ झर झालं, इतकी मोठी कठीण आणि हिन वाढली या लय हायत.
अभिताई तुम्हाला येऊन अजून चार तास बी नाही झाले आणि चार तासात खराब बी झाले होय विवेक.
अगं पळ तू तेवढ्याला खायच दिसत बोलायला उठितली हो घरामध्ये. माणूस लेकराला बोलायचं मधी मधीच बोलत आहे. ए बाबा हो घरामध्ये तुम्ही आला म्हण बापा सोबत.
मामी, मला प्यायला पाणी द्या.
बर बर देते. होय विवेक, तुमच्या मम्मीला म्हणा पप्पा आणि तुमची आजी लय त्रास दिलेत म्हणून त्या इकडे निघून आल्या का?
अहो कुठं कशाचा त्रास, माझ्या मम्मीचे शेजारच्या काकूचे लय भांडणं झालते. त्या भांडणामध्ये शेजारच्या काकूचा हातून पाय तुटला. तिच्या घरचे माझ्या मम्मीला लय कुचकुच कुचते म्हणून माझी मम्मी इकडे आली.
मला कळालंय की तुमचे आणि तुमच्या तिकडल्या शेजारणीचे भांडणं झालेत म्हणून.
माय माय, ही बातमी काय पेपरात छापली का काय? मला इथं येऊन चार बी तास झाला नाही, लगेच बातमी पेपरला आली. आता मी टीव्हीत दिसणार.
हो ताई, काय टीव्हीत बिवीत नाही दिसणार, ती तुमचा मुलगा सांगत होता मला आता.
माय, काय करावं गं ह्या पोराला भाड्याला, म्हणून तर ह्याला मी आणत नव्हते. आला की त्याचा बाप मागून घेऊन त्याला माझ्या साड्या लावायला. ए, होतो घरामध्ये. मग पागल आहेस का काय ती माय? येडं करून ठेवलाय मला. काय नाही माझं खरं आता.